नमस्कार, तर मी आता आहे सोमटा गावामध्ये. हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि याची तुम्ही दुर्दशा बघाल तर अतिशय बिकट झालेली आहे. साधारणतः 8 ते 9 वर्षापासून हा रस्ता असाच आहे. त्याच्यावरून प्रचंड अवजड वाहनं जातात, त्याच्यामुळे ही रस्ता असा झालेला आहे, त्याची अवस्था. आणि याच रस्त्यामुळे अनेक परिसरातील विद्यार्थी, नागरिक, वृद्धांना ह्याचा त्रास होतो. तर आता आपण बघू शकता या ठिकाणी हा रस्ता असा खराब झालेला आहे. तर हा एवढाच रस्ता नाही आहे, तर पुढे विलशेत आणि त्याच्यानंतर कोंडगाव, तर वेडे तलावली, चापके तलावली असे हे साधारणतः 4 ते 5 गावं आहेत. तर चापके तलावली या ठिकाणी ज्या खदाणी आहेत त्या खदानातून खडीचं जे उत्पादन घेतलं आणि त्याच्यातून जो हायवा अतिशय प्रचंड असा वजन असतो आणि त्या वजन वाहत जात असतात, त्याच्यामुळे ते खडी वगैरे किंवा रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. तुम्ही आजूबाजूला जेव्हा झाडं वगैरे बघाल तर त्याच्यावरती पूर्ण धुळीची लेयर बसलेली आहे. जेव्हा विद्यार्थी वगैरे स्कूलमध्ये जातात तेव्हा त्यांच्यामध्ये डोळ्यामध्ये, नाकामध्ये ही धूल उडते आणि त्यांना अनेक रोगाशी सामना करावा लागतो. अजूनपर्यंत असे काय पेशंट वगैरे आले नाही, परंतु त्याचा त्रास किती होतो तो मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्हाला आता शेजारी माझ्या इथं झाडं आहेत, तर झाडं, झुडपं किंवा पाण्याची विहीर बऱ्याच ठिकाणी रस्त्याला लागून असतात, तर त्या विहिरी वगैरे त्याच्यामध्ये अतिशय धूल पडून आणि एकदम खराब झालेले आहे. तुम्हाला आता मी एक झाड दाखवतो आणि झाडावरची जी पानं आहेत ते पानं दाखवतो, त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की रस्ता किती खराब असेल किंवा रस्त्यावरून किती धूल उडते आणि त्याचा किती त्रास होतो नागरिकांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आजपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. हा आपला पहिलाच ग्राउंड रिपोर्टिंग असणार आहे. तर तुम्हाला आता दाखवतो, पहिलं पान दाखवतो आणि त्याच्यावर तुम्ही अंदाज बांधू शकता. तर तुम्ही पान बघू शकता.
तर हे करवंदी झाडाचं पान आहे. हे बघा किती लेयर आहे त्याच्यावरती धुळीची बस. तर आपण सध्या जात आहोत हायवेकडे, म्हणजे जो मुंबई टू अहमदाबाद जो नॅशनल हायवे क्रमांक 8 आहे त्या साईडला जात आहोत. मागे गाव आहेत ते म्हणजे विलशेत, कोंडगाव, भोपोली, वेडे, चापकी तलाव अशी गावात आहे आणि पुढं फक्त सोमटा आहे आणि सोमट्यामध्येच तो आपल्याला हायवे मिळणार आहे. तर या हायवेला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे, ज्याच्यावरून प्रचंड दिवसाला साधारणतः ज्या चापके तलावली या ठिकाणी जी खदान आहे, या खदानीतून जी अवजड वाहने, आपण त्याला हायवा म्हणू शकतो, तर जी हायवाच्या गाड्या आहेत त्या दिवसाला साधारणतः 80 ते 100 वाहनं डेली जातात आणि त्याचमुळे या रस्त्याची अवस्था खूप खराब झालेली आहे. पण याच्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष केलेले आहे. स्थानिक प्रशासनसुद्धा याच्याकडे लक्ष देत नाही. आणि तुम्ही बघू शकता, या रस्त्याला साईडला जे अनेक माणसं चालतात, वृद्ध माणसं चालतात. आणि हे बघा, तुम्ही घर बघू शकता, या ठिकाणी जे घर आहे, तर तुमची यांच्या पत्रावरती वगैरे तुम्ही पाहू शकता किती धूल वगैरे उडलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि या साईडला तुम्ही इकडे विहीर आहे, विहिरीमध्ये धूळ किती जात असेल, म्हणजे माणसांच्या शरीरामध्ये धूल किती जाते याचा तुम्ही अंदाज बांधा. तर हा व्हिडिओ महाराष्ट्र सरकारपर्यंत, केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणे हे जबाबदारी आपण सर्व नागरिक म्हणून आपली आहे. माझे नाव विकास मानकर, तुम्ही बघत आहात Palghar Talkies. नमस्कार.